नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण 5 ते 3 या टिपक्यांच्या साहाय्याने खूपच सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. आधी आपण चौकोन काढून घेणार आहोत. प्रत्येक 3 टिपक्यांच्या मधल्या टिपक्याला जोडून ते मधल्या टिपक्यापर्यंतच्या जेवढे आपल्याला चौकोन येणार आहेत ते आपण काढून घेणार आहोत. चला तर मग एक चौकोन काढून झालेला आहे, आपण दुसरा चौकोन काढत आहोत आणि तिसरा एक चौकोन काढणार आहोत. अशा पद्धतीने खूप सुरेख अशी आपण रांगोळी काढणार आहोत. चला तर मग आता हे तिसरा चौकोन काढत आहोत आपण. चला तर आता आपल्याला आतमध्ये उभ्या आणि आडव्या अशा चार चार रेघा या काढायच्या आहेत. 1, हे 2, हे 3 आणि हे 4. अशाच पद्धतीने आडव्या बाजूने उभ्या उभ्या 4 रेघा या काढायच्या आहेत. 1, 2, 3 आणि हे 4. अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या 2 चौकोनांमध्ये सुद्धा अशा चार चार रेघा या काढून घ्यायच्या आहेत. चला तर मग दुसरा चौकोनी झालेला आहे. आता तिसऱ्या चौकोनामध्ये 1, 2, 3, हे 4, 1, 2, हे 3 आणि हे 4. चला तर अशा पद्धतीने तीनही चौकोनामध्ये आपल्या चार चार रेघा या उभ्या आडव्या काढून झालेल्या आहेत. तर आपण 2 चौकोनांच्या मध्ये गोल आकार असा काढून पानाचा त्याला बाकीचे जे रेषा आहेत त्या जॉईंट करणार आहोत. हे 3, हे 4, हे 5 आणि हे 6. अशाच पद्धतीने आपण साईडच्या बाजूला 1, 2, हे 3, हे 4, हे 5 आणि हे 6. चला तर आता आपण दुसऱ्या बाजूलाही काढत आहेत. अशाच सेम पद्धतीने आपण या रेघा जोडून घेणार आहोत पानाला.
चला तर आता तिसऱ्या बाजूलाही आपण अशाच प्रकारे ह्या लाईन्स जोडून घेणार आहोत. चला तर अशा पद्धतीने आपण चला तर आता आपण तीनही चौकोनांमध्ये आता गुलाबी रंग भरून घेणार आहोत. खूपच सुंदर पद्धतीने आपण गुलाबी रंग हा भरणार आहोत. चला तर पहिला चौकोन आपला गुलाबी रंग देऊन कंप्लीट होणार आहे. त्याच्यानंतर आपण दुसरा चौकोन हा कंप्लीट करणार आहोत. चला तर अशा पद्धतीने आपण ही रांगोळी पूर्णपणे कंप्लीट करणार आहोत. तीनही चौकोन हे कलरने भरून खूपच सुंदर आणि सुरेख अशी रांगोळी दिसणार आहे आपण पूर्णपणे काढल्यानंतर. चला तर अशा पद्धतीने आपण हे गुलाबी रंग भरून घेत आहोत. आता शेवटचा हा चौकोन राहिलेला आहे गुलाबी रंग देण्याचा. खूपच सुंदर पद्धतीने आपण ही रांगोळी काढत आहोत.
एक कळी काढून आपण ह्या 5 पाकळ्या अशा काढून घेणार आहोत. खूप सुंदर असं कमळ काढत आहोत आपण. 2, हे 3, हे 4 आणि हे 5. चला तर अशा पद्धतीने आपण ही रांगोळी काढून कंप्लीट करणार आहोत. आपण आता तीनही चौकोनाच्या पुढे अशाच प्रकारचे कमळ काढून घेणार आहोत. पहा तर किती सुरेख असे दिसत आहे कमळ. चला तर आपण आता दुसऱ्या साईडलाही अशाच पद्धतीने कमळ हे काढून घेणार आहोत. चला तर आता दुसऱ्या बाजूलाही आपण अशाच प्रकारे एक कळी काढून कमळ काढून घेणार आहोत. खालच्या साईडला थोडीशी छोटी कळी काढली आपण, आता आपण थोडीशी मोठी कळी काढून घेऊयात. हे 2, हे 3, हे 4 आणि हे 5. चला तर आता दुसऱ्या बाजूने 1, हे 2, हे 3, हे 4 आणि हे 5. कॅमेरा थोडासा हललेला आहे, बहुधा माझ्या लक्षात नाही आला. परत कव्हर करूया आपण. साईडला आणखीन एक एक छोट्या कळ्या आपण काढून घेतलेल्या आहेत. मध्ये एक छोटी कळी काढली आणि आता आपण त्याला पांढरा रंग भरत आहोत. चला तर आता आपण लास्टचा चौकोन हा काढणार आहोत. 1, 2, 3, पहा तर किती सुरेख दिसत आहे. 4 आणि हे 5. आणखीन छोटी एक एक कळी काढत आहे. तर मध्ये छोटी एक कळी काढत आहोत आपण.
रांगोळी शेवटपर्यंत पहा, म्हणजे आणखीन तुम्हाला कशी काढायची ती नेमकं कसं डिझाईन आहे त्याचं पूर्ण तेही समजेल. मध्ये कळी काढली, मध्ये हलकासा पांढरा रंग भरला. आता आपण सगळ्याच कळ्याला वन साईडने आपण शेडिंग करून घेऊयात, म्हणजे दिसायला कसं सुंदर दिसेल. आता मधल्या साईडला आपण हे दोन मोठे मोठे आपण गोल काढलेले आहेत. त्याच्यानंतर सरळ एक रेघ काढून आपण त्याला पाकळी काढून घेत आहोत. त्याच्यामध्ये दोन असे आपण रेषा काढून घेतोय. दोन्ही गोलाच्या मध्ये टिपके काढून आपण नागफणीसारखं वाटतंय ते ॲक्च्युली, राईट. आता आपण तशाच पद्धतीने कॅमेरा आता बरोबर ॲडजस्ट झाला आहे. पहा आता पूर्ण रांगोळी दिसते. चला तर आता आपली रांगोळी पूर्ण कंप्लीट होत आलेली आहे. आता दोन्ही साईडला आपण त्याच पद्धतीने नागफणीसारखं काढणार आहोत. परत त्याला आपण दोन दोन ह्या पाकळ्या जोडून घेत आहोत.
रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. रांगोळी नक्की आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली अवेलेबल होऊन जातील. चला तर आता पिवळ्या रंगाने आपण टिपका देऊन घेतोय. पहा अशा पद्धतीने जिथे जिथे देता येईल तिथे आपण पिवळे टिपके देऊन बोटाच्या साहाय्याने पसरवून त्याच्यामध्ये लाल रंग हे भरणार आहोत.